तिकडे पाण्याच्या जागी दारू दारू आहे. बघा तुम्ही, कमलवाडीचा व्यवसाय काय आहे? कमळावर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीने म्हणजे राजन पाटलांनी दारूचा व्यवसाय करणाऱ्याची निवड केलेली आहे. सिद्धी वस्त्रेच्या घरी गेलात, घरी गेल्यानंतर पाहुणचार म्हणून पहिल्यांदा तांब्याभर पाणी आणून देतील. आणि जर क्षीरसागर ताईंच्या घरी गेलात तर पाहुणचार म्हणून तांब्याभर काय देणार? दूध. आपल्याकडे गेल्यावर पाणी मिळणार, त्यांच्याकडे गेलं तर दारू मिळणार. या मोहोळ शहरातल्या गोरगरीब लोकांना दारू विकून त्या दारूमधून आलेल्या पैशाच्या जीवावर नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवायला चाललेली आहे. तिन्ही मताला 3000 रुपये देऊन. बारसकर म्हणले 3 नाही 4000 ठरले. आता ठरले तर ठरले, दारूचाच पैसा आहे, कुठला कष्टाचा आहे, परंतु आले पैसे घेऊन टाका, परंतु धनुष्यबाण अजिबात विसरायचं नाही. आल्यावर काय नमस्कार पाहुणचार सगळं करा, धनुष्यबाण एक धनुष्यबाण. आता माहित आहे आपल्याला लाडक्या बहिणीमुळे महिन्याला 1500 येतात, कामाला रोजाला गेला तर 4 दिवसात 4000 गोळा होते, बरोबर आहे का नाही? त्यांना पैसे द्यायचा पेंडा आला असेल तर घेऊन टाका, काय गरज आहे आपल्याला? पण धनुष्यबाण तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये बर्बादी करून घ्यायची नसेल तर या अनगरकर पाटलाच्या हातामध्ये सत्ता जाऊ देऊ नका. त्यांच्या गावामध्ये आयुष्यात कधी निवडणूक झाली नाही, कशी तर निवडणूक लावायचा उज्ज्वला थिटेने प्रयत्न केला तर त्या उज्ज्वला थिटेच्या माग 400-400 500-500 गुंड गाड्या घेऊन लागले. अर्ज भरायला त्या अनगरला तिला येऊ दिलं नाही. तिथं गेल्यानंतर तिला त्या ठिकाणी पिटाळून लावलं, अंगावर गेले. एक महिला तिच्या पोरावर अॅट्रॉसिटी केस केली म्हणून विरोधात गेली तर त्या महिलेला आयुष्यातून उद्ध्वस्त केलं, तिला गावात सुद्धा राहू दिलं नाही. 30 एकर म्हणजे 6 कोटी रुपयाच्या जमिनीची मालकीन, गावामध्ये 3-4 खोल्याचा बंगला असताना आज त्या उज्ज्वला थिटेवर पुण्यामध्ये जाऊन धुनी भांडी करायची वेळ आली आणि तिच्या पोराला लोकांच्या गाडीवर ड्रायव्हर व्हायची वेळ आली. ज्या कुटुंबामध्ये स्वतःच्या गाडीवर ड्रायव्हर ठेवायची ऐपत होती आणि स्वतःच्या शेतामध्ये मजूर ठेवून त्या ठिकाणी स्वतःच शेत कसून बंगल्यामध्ये राहणाऱ्या बाईवर दुसऱ्याच्या बंगल्यात जाऊन धुणं भांडी करायची वेळ ह्या अनगरकर पाटलांनी आणली.
आज ती बाई कंबर कसून निडरपणे त्या अनगरकरांच्या विरोधात उभी राहिली. तुम्ही तर एवढ्या सगळ्या प्रचंड मोठ्या संख्येनं महिला आहे, एकटी बाई असून त्या राक्षसाच्या विरोधात लढायला उभी राहिली. हे गाव तुमचं आणि माझं आहे. या गावामध्ये अनगरचा राक्षस येता कामा नये, एवढं लक्षात ठेवा. कमळाच्या माध्यमातून अनगरचा राक्षस या मोहोळमध्ये घुसायला बघेल, कसल्याही परिस्थितीमध्ये त्यांना घुसू देऊ नका. तुम्ही म्हणाल मशाल काय वाईट आहे, तुम्ही म्हणाल तुतारी काय वाईट आहे, तुम्ही म्हणाल हात काय वाईट आहे, तिने त्यांचे विरोधक आहेत. अजिबात नाही, मशालवाले त्यांचे विरोधक नाही आहेत, मशालवाले अनगरकरांचे एजंट आहेत, तेवढं लक्षात ठेवा. त्यांची आणि यांची मिली भगत आहे. कशावरून तुम्ही म्हणसाल? आमदारकीच्या निवडणुकीला मशालवाले, हातवाले, तुतारीवाले सगळे, मी घड्याळवाला होतो, आम्ही सगळेजण एकत्रित होतो. या मोहोळच्या नगरपालिकेच्या निवडणुकीला अनगरकरांच्या विरोधामध्ये आम्ही सगळ्यांनी एकत्रित यायला कुठली अडचण होती? रमेश बारसकर तयार होते, उमेश पाटील तयार होता, पिट्टू देशमुख तयार होते, सुमित तयार होता, इथं बसलेले सगळे नेते मंडळी सगळेजण तयार होते. एकटा मशालवाला तयार नव्हता. तो का तयार नव्हता? कारण त्याला अनगरकराचा फायदा करून द्यायचा होता, मतामध्ये फूट पडायची होती. पण लक्षात घ्या, नेते फुटले तरी चालतील, परंतु मतदार फुटला नाही पाहिजे. या मोहोळ शहरामध्ये या अनगरकरांचा एजंट मशालवाला असेल, तुतारीवाला असेल, या एजंट लोकांच्या नादाला लागून 5-10 मतं सुद्धा वाया जाऊ देऊ नका. जर तुम्हाला रमेश बारसकर सारखा कार्यकर्ता स्वतःच्या पदरचे पैसे घालून क्रीडा संकुलाला 7 एकर जागा द्यायची तयारी ठेवली, या मोहोळ मधल्या तरुण मुलांच्या करता क्रीडा संकुल झालं पाहिजे. 10 वर्ष झालं क्रीडा संकुल मंजूर झालेला आहे, 10 वर्ष 5 कोटी रुपये येऊन पडले, जागा नाही म्हणून क्रीडा संकुल होऊ दिलं जात नाही. जागा नाही म्हणून नव्हे, अनगरला ह्यांना ते घेऊन जाईल. विचार करा, अनगरला जे अप्पर तहसील गेलं, आपण सगळ्यांनी संघर्ष केला, तुम्ही पाठिंबा दिला म्हणून अनगरचं अप्पर तहसील रद्द झालं. जर त्या अनगरला अप्पर तहसील सारखं त्या आज त्या उज्ज्वला थिटेचं तिथं नगरपंचायत झाली, तर त्या उज्ज्वला थिटेला तिथं अर्ज भरायला जाता आलं. तिला अर्ज बाद केला, 3 दिवस तिला जाता आलं नाही. AK-47 घेतलेल्या मोठ्या बंदुकी घेऊन 65 पोलिसांचा बंदोबस्त घेऊन तिला तिथं अर्ज भरायला जायला लागलं. अर्ज भरला तर कागद गायब करून अर्ज बाद केला. मग उद्या ह्या अनगरकरांच्या हातामध्ये, मग कमळवाल्याच्या हातात सत्ता म्हणजे अनगरवाल्यांच्या हातात सत्ता, मशालवाल्याच्या हातात सत्ता म्हणजे अनगरवाल्यांच्या हातात सत्ता, तुतारीच्या हातात सत्ता म्हणजे सुद्धा अनगरवाल्यांच्या हातात सत्ता, हातवाल्याच्या हातात सत्ता म्हणजे सुद्धा अनगरवाल्यांच्या हातात सत्ता आहे.
माझ्यावर विश्वास ठेवा. ज्या व्यासपीठावर तुम्हाला जर विश्वास असेल की हा उमेश पाटील या अनगरवाल्यांना त्या ठिकाणी कडाडून विरोध करणार आहे, रमेश बारसकर कडाडून विरोध करणार आहे, चिमटू अप्पा देशमुख कडाडून विरोध करणार आहे, आणि कसल्याही परिस्थितीमध्ये त्या अनगरकरांना मॅनेज होणाऱ्यापैकी नाही आहे. पण मशालवाले पहाटेचं जाऊन मिटिंग करतात रात्री 2 वाजता. जर आम्ही खोटं बोलत असेल तर अनगर त्या ठिकाणी अनगरला हे जात नाही म्हणून हे सिद्ध करत असेल, त्यांनी यांचं कॉल डिटेल जाहीर करावं, मोबाईलचं लोकेशन. जर यांनी जर अनगरवाल्यांबरोबर कसला संपर्क केला नसेल तर मागच्या 6 महिन्यामध्ये मशालवाल्यांनी त्यांचं मोबाईलचं कॉल डिटेल, मोबाईलचे कॉल डिटेल म्हणजे कुणा कुणाला फोन केला ते कळते, त्यात कुणाचा फोन आला ते बी कळतंय, कुणाबरोबर किती वेळ बोलत होता ते बी कळतंय, किती मिनिट बोलत होता हे सुद्धा कळतंय. त्यामुळं मशालवाल्यांचा अनगरवाल्यांबरोबर संधान आहे. आम्ही जसं त्यांच्यावर अंग त्या ठिकाणी कडाडून टीका करतो, बोलतात का हो त्यांच्या विरोधात? का नाही बोलत? बोलताच येत नाही. पगार चालू, तिकडून पगार चालू आहे दर महिन्याला, मग कसं बोलता येईल? काय असं माणूस मिंदा झाले की बोलू शकत नाही. जो मिंदा नसतो, लाचार नसतो, तो बिंदास बोलू शकतो. या लोकांच्या हातामध्ये सत्ता दिली तर उद्या पुढच्या वेळेला मोहोळच्या नगरपालिकेला अर्ज भरायला तुम्हाला आम्हाला सगळ्याला पोलीस संरक्षण घेऊन जायला लागेल. अर्ज भरायला येऊ नाही दिल्यावर करायचं काय? अनगरमध्ये काय परिस्थिती आता? तुम्हाला आम्हाला मताचा अधिकार आहे. अंबानीला, अदानीला, टाटा बिर्लाला जो एकाच मताचा अधिकार आहे तो तुम्हाला सगळ्याला अधिकार आहे, तेवढाच अधिकार आहे. आमच्या इथं गटारीची साफसफाई करणार आमचा सफाई कर्मचारी जो आहे त्याला सुद्धा तेवढाच मताचा अधिकार आहे, आणि टाटाला, बिर्लाला, अंबानीला सुद्धा तेवढाच मताचा अधिकार आहे. आणि तुम्हाला मताचा अधिकार आहे म्हणून आम्ही तुमच्या पुढे हात जोडून मत मागायला येतो दर 5 वर्षांनी. आणि आम्हाला तुमच्या पुढे हात जोडून आलंच पाहिजे, का तर तुमच्याकडे मताचा अधिकार आहे. परंतु अनगरमध्ये तिथल्या लोकांना मताचा अधिकार नाही, कारण तिथं निवडणूकच होत नाही. जर निवडणूक झाली असती तर लोकांवर दादागिरी केली नसती. दर 5 वर्षांनी लोकांच्या पाया पडायला जावं लागलं असतं. 70 वर्षात निवडणूक झाली नाही म्हणून या लोकांना माज आणि मस्ती आली आहे. 15 दिवस झाले भाजपमध्ये गेले, 40 वर्ष पवारांच्या बरोबर काढली, 40 वर्ष शरद पवारांनी, अजित पवारांनी सगळे यांना दिलं, यांचं साम्राज्य उभारलं, कारखाने उभारले, आणि 15 दिवसात त्यांना एवढा माज आला की लगेच आडवं बोलायला लागले. किती कृतज्ञ अवलादी असतील, तेवढा माज आणि मस्ती आहे लोकांना. अरे या कैलास पंडित देशमुखांचा मर्डर या गावात इथे त्यांनी केलं.
सत्तेचा अहंकार आल्यानंतर माणूस किती मस्तवाल होतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अनगरची पाटला, एवढं लक्षात ठेवा. अरे पंडित देशमुखचा मर्डर केला, ज्या पंडित देशमुखचा मर्डर केला त्याची फाईल त्या उमेश पाटलानं ओपन केली, एवढं लक्षात ठेवा. त्याची फाईल हायकोर्टामध्ये पेंडिंग आहे. खालच्या कोर्टामध्ये सुटले, वरच्या कोर्टामध्ये सुटलेले नाहीत, एवढं लक्षात ठेवा. कैलासवासी पंडित देशमुखांचा आशीर्वाद जर असेल तर या बाळराजे पाटलाला, काळराजे पाटलाला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आणि ठोठवल्याशिवाय राहणार नाही, एवढंही लक्षात ठेवा. 55 वार केले, निर्घृण अशी हत्या केली. ज्या पद्धतीने हत्या केली, हात तोडले, पाय तोडले, जीभ हसडली आणि मरताना पाणी मागत होता पंडित देशमुख, तर तोंडामध्ये त्या ठिकाणी लघुशंका करण्याचं काम या नालायक बाळराजे पाटलांनी केलं. इतकी हलकट अवलाद या मोहोळच्या नगरपालिकेच्या खुर्चीमध्ये बसू द्यायचंय तुम्हाला? एवढी नीच आणि विकृत प्रवृत्तीची माणसं या मोहोळ त्यांच्या ताब्यात द्यायचं आपल्याला? अरे आमचं गाव आहे, या गावामध्ये आम्हीच राज्य करणार, अनगरच्या नालायकांना इथं पाय ठेवू देणार नाही. हे वचन तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेतलं पाहिजे आहे. आम्ही आणि आमचं आम्ही बघून घेऊ, हे आमचं गाव आहे, आमच्या गावात आम्ही कारभार कसा करायचा ते आम्ही ठरवू. अनगरवाल्यांना इथं पाय ठेवू देणार नाही. तुमच्या चुकीच्या धोरणामुळं धनुष्यबाण सोडून जर तुम्ही दुसरं इकडे तिकडे काय बघितलं तर अनगरकर इथं घुसखोरी करतील आणि तुम्हाला त्या ठिकाणी लाचार व्हायची वेळ आणतील. दहादळ मर्डर करायला सुरू होतील. दुसरे पंडित देशमुख दरवर्षी तुम्हाला पंडित देशमुख सारखे मर्डर झालेले दिसतील. आणि ह्या मशालवाल्यांनी, मी घड्याळाचा असताना, मी राष्ट्रवादीचा असताना सुद्धा जर पंडित देशमुखांच्या त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याच्या करता आम्ही जर सगळेच्या सगळे उमेदवार बाणावर उभा करू शकतो, तर मशालवाल्यांनी किमान त्या पंडित देशमुखच्या लेकराला, विकी देशमुखला तिकीट तरी द्यायचं होतं. अरे त्याचं मिळवलेलं तिकीट ह्या लोकांनी कापून टाकलं. पंडित देशमुखचे जे हत्यारे आहेत त्यांना मदत करण्याच्या करता, ज्यांनी पंडित देशमुखचा खून केला त्यांना मदत करण्याकरता तुम्ही त्या विकी देशमुखची उमेदवारी कापता, त्याला तिकीट सुद्धा हे दिलं नाही. याच्यावरूनच ओळखून घ्या की ज्याने या शहराच्या करता बलिदान दिलं, या शहराच्या अस्मितेकरता अनगरकरांच्या विरोधात जाऊन लढा दिला, ज्याने या शहराकरता जीव दिला, त्याच्या लेकराला हे उमेदवार सुद्धा, नगरसेवक सुद्धा हे मशालवाले करू शकत नाही. त्यामुळे यांची बोगस शिवसेना आहे, यांची खोटी शिवसेना आहे. यांची शिवसेना जी अनगरकरांना मॅनेज झालेली शिवसेना आहे, त्यांच्या विरोधामध्ये लढणारी खरी शिवसेना रमेश बारसकर, पिट्टू आपा देशमुख आणि या उमेदवार सिद्धीची आमच्या या सगळ्यांची शिवसेना आहे. उमेश पाटील त्यांच्या रमेश बारसकरच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. उद्या जातीवाद करतील, ओबीसी मराठा राजकारण करतील, मुस्लिम मुस्लिम तर राजकारण करतील, दलितांमध्ये भांडण लावतील, एवढं लक्षात ठेवा. आम्ही सगळे समाज बांधव पूर्ण ताकदीने रमेश बारसकरांच्या पाठीशी आहोत. त्यामुळे कुणी असं समजायचं कारण नाही. आणि विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही चिंता करू नका. अर्थ खातं जे आहे ते अजित पवारांच्याकडे आहे.
राष्ट्रवादीकडे अर्थ खातं आहे, नगर विकास खातं म्हणजे नगरपालिकेमध्ये शहराचा विषय ज्यांच्याकडे आहे ते नगर विकास खातं ते एकनाथ शिंदे साहेबाकडे आहे. राजाभाऊ खरे हे आमदार आहेत, ते आपले आमदार आहेत, तुम्ही निवडून दिलेले आमदार आहेत. ज्या राजाभाऊ खरे यांनी 75 दिवस या मोहोळ शहरा दुष्काळामध्ये 17 टँकरद्वारे पाणी देण्याचं काम केलं. आपल्याला पाणी देणारा आमदार आहे, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दारू पाजणारा नगराध्यक्षाचा उमेदवार आहे, लक्षात ठेवा. आणि खून आणि मर्डर करणारा त्यांचा नेता आहे, दारूचा कारखाना चालवणारा त्यांचा नेता आहे. त्यामुळे हा फरक तुम्ही लक्षात घ्या. राजाभाऊ खरे आमदार आहेत, आज तुम्ही मतं देऊन त्यांना 12,500 लीड देऊन त्यांना निवडून दिलेला. आमदार नसताना तुम्हाला पाणी देण्याचं काम केलं. याने गुंड साहेबांनी आमच्या सहा बोर रमेश बारसकरांच्या माध्यमातून या तुमच्या भागामध्ये बोर घेऊन तुम्हाला पाणी देण्याचं काम केलं. भविष्य काळामध्ये निश्चितपणे तुम्हाला आश्वासन देतो, रमेश बारसकरांच्या वतीने आश्वासन देतो, दररोज 20 लिटर किमान, ते जेव्हा कधी योजना यायची तेव्हा येईल, 20 लिटर आरो फिल्टरचं पाणी घरपोच, फिल्टर पाणी घरपोच तुम्हाला मोफत तुमच्या घरामध्ये येईल, अशा पद्धतीचं आश्वासन. फक्त तुम्ही बाणाचं बटन दाबा, सगळे नगरसेवक रमेश बारसकरांना मोठ्या मताधिकाने निवडून द्या, आमच्या सिद्धीला मोठ्या मताने निवडून द्या, आमच्या बरकडताईला निवडून द्या. अनेक वेगवेगळ्या आमचं त्या ठिकाणी 2 दिवसामध्ये, एका दिवसामध्ये मला वाटतं उद्या प्रेस कॉन्फरन्स सभा झाल्यानंतर काय या शहरासाठी आम्ही विकासाच्या योजना आणलेल्या आहेत ते तुमच्या समोर मांडतो. त्या शहराचा विकास आराखडा 3000 कोटी रुपयाचा विकास आराखडा तुम्ही आमदार म्हणून राजू खरेंना निवडून दिल्यानंतर संपूर्ण मोहोळ शहराचा विकास आराखडा आमदार राजू खरे यांनी रमेश बारसकर आम्ही सगळ्यांनी पाठपुरावा केल्यानंतर 3000 कोटी रुपयाचा विकास आराखडा मंजूर करून आणला. 2021 साली विकास आराखडा तयार आहे. यशवंत मानेला कुणी अडवलं होतं तो मंजूर करून आणायला, पण त्यांनी तो मंजूर केला नाही. मोहोळ शहराबद्दल अनगरकरांची भावना अतिशय वाईट आहे. जशी नरखेडकराबद्दल म्हणजे आमच्या नरखेडबद्दल अतिशय वाईट भावना. आपदा झाली पाहिजे, वन वन पाण्यासाठी फिरले पाहिजे, त्यांना कायम उठता बसता गटरीचा वास आला पाहिजे, त्यांच्या घरादारात रोगराई पसरली पाहिजे, अशा पद्धतीची वासना ठेवून या मोहोळ शहराबद्दल अतिशय घाणेरडा दृष्टिकोन ठेवणारी अनगरची माणसं त्यांच्या हातामध्ये नगरपालिकेचा कारभार जाऊ दे नका. पुन्हा एकदा सांगतो, मशालीला मत म्हणजे अनगरकराच्या विरोधात नव्हे तर त्या अनगरकरालाच मत आहे, एवढं लक्षात ठेवा. मोहोळमध्ये सगळ्या वर्णातल्या सगळ्या मतदारांनी लक्षात ठेवा, या चॅनलच्या माध्यमातून या मोहोळ शहरातल्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवा की मशालीला मत म्हणजे अनगरवाल्यांनाच मत आहे, तुतारीला मत म्हणजे अनगरवाल्यालाच मत आहे, हाताला मत म्हणजे अनगरवाल्यालाच मत आहे. अपक्ष जर कोणी उभारला असेल त्याला मत म्हणजे सुद्धा ते अनगरवाल्यालाच मत आहे. फक्त धनुष्यबाणाला मत म्हणजे आम्हाला मत आहे, धनुष्यबाणाला मत म्हणजे स्वाभिमानाला मत आहे, धनुष्यबाणाला मत म्हणजे कैलासवासी पंडित देशमुखाच्या आत्म्याला मत आहे, एवढंच लक्षात ठेवा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, आपण या ठिकाणी आलात, प्रचाराची ही कॉर्नर सभा या ठिकाणी संपन्न केली, त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि यानंतर आता प्रभाग क्रमांक 5 मध्ये याच पद्धतीची कॉर्नर सभा आयोजित केलेली आहे, आपण त्या ठिकाणी उपस्थित राहू ही विनंती.